yawal तालुक्यातील शिरागड परिसरात असलेल्या तापी नदीच्या पात्रात पाय घसरून पडल्याने अठ्ठावन्न वर्षीय इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक आठ march शुक्रवार रोजी घडली होती. तर दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह हा नदीतून मिळून आला. तातडीने त्यांना नदीतून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी रविवार दिनांक दहा march रोजी दुपारी दोन वाजता yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal तालुक्यात शिरागड आहे. या गावाजवळच तापी नदीचे पात्र आहे. या तापी नदीच्या पात्राजवळून जात असताना कैलास मोतीराम सोनवणे वय अठ्ठावन्न राहणार आवार तालुका जिल्हा जळगाव यांचा पाय घसरला आणि ते पाण्यात बुडून बेपत्ता झाले होते. दरम्यान पाण्यात बुडाल्यामुळेच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह तेथून काढण्यात आला आणि yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.